नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे तुमचं कृषी जागर या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती. आज आपण या व्हिडिओमध्ये महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यातील हरभरा या पिकाचे चालू बाजारभाव जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही या चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि ती जवळची घंटी देखील दाबा, कारण आपण या चॅनलवरती हरभरा या पिकाचे चालू बाजारभावाचे व्हिडिओ दररोज टाकत असतो. तर चला व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मित्रांनो, सगळ्यात अगोदर बाजार समिती आहे मलकापूर. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे 95 क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे 5000 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 5825 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 5650 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे सोलापूर. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे 320 क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे 5675 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 5955 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 5700 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे अकोला. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे 3013 क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे 4600 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 6020 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 5830 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे अमरावती. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे 2538 क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे 5600 रुपये, जास्तीत जास्त दर चालू आहे 5250 रुपये आणि सर्वसाधारण दर चालू आहे मित्रांनो 5925 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे परभणी. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे 310 क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे 5600 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 5650 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 5625 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे नागपूर. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे 1410 क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे 5440 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 5770 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 5676 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे मुंबई. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे 2115 क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे 7000 रुपये, जास्तीत जास्त दर चालू आहे 8800 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 8200 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे पुलगाव. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे 24 क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे 5700 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 5700 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दरसुद्धा चालू आहे 5700 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे सिंधी सेलू. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे 390 क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे 5450 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 5750 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 5650 रुपये प्रति क्विंटल. तर मित्रांनो, हे होते महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यातील हरभरा या पिकाचे चालू बाजारभाव. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्ही जर या चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि ती जवळची घंटी देखील दाबा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. तर चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.